नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझा कास्तकार टू पॉईंट झिरो या यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे nuksan bharpai आणि कोणते शेतकरी असणार आहे त्यासाठी पात्र. बावीसशे पंधरा कोटी रुपयांचा निधी नुकसान भरपाईकरिता मंजूर झालेला आहे. तर बातमी काय आहे मित्रांनो, ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप हंगामात अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. हाताशी आलेले पीक हिरावले गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या गंभीर परिस्थितीत मात करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. सरकारने बावीसशे पंधरा कोटी रुपयांचा विशेष मदत पॅकेजला दिले मंजूर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे राज्यातील तीस जिल्ह्यातील एकतीस लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी यावर्षी मान्सूनने सुरुवातीला चांगला साथ दिली होती, तरी जुलै ते सप्टेंबर महिन्यादरम्यान मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. त्यामुळे नद्यांना पूर येऊन शेती जलमय झाली. सरकारच्या प्राथमिक अहवालानुसार राज्यात एकूण एक पॉईंट त्रेचाळीस कोटी हेक्टर शेतजमिनीचे नुकसान झाले आहे. यात कापूस, सोयाबीन, मका आणि भात यासारख्या प्रमुख पिकांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये सहा पॉईंट पाच हेक्टरवरील शेत बाधित झाली, ज्यामुळे या जिल्ह्यातील पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता त्याचे हेक्टरी मदतीचे दर काय असणार आहे ते आपण आपण सविस्तर या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. राज्य मंत्रिमंडळाने पिकाच्या प्रकारानुसार प्रति हेक्टरी मदतीचे दर निश्चित केले आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे हेक्टर आहे, जे किती त्याचं नुकसान झालेलं आहे त्यानुसार सरकारने हा निधी मान्य केलेला आहे. ही मदत प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत दिली जाणार आहे. म्हणजेच दोन हेक्टरपर्यंत म्हणजे पाच एकरापर्यंत शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. मदत कधी आणि कशी मिळणार, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही मदत कधी मिळणार आहे आणि केव्हा मिळणार आहे ते सविस्तर बघूया. मदत वाटपासाठी अठराशे एकोणतीस कोटी रुपयांचा निधी आधीच जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार ही रक्कम येत्या आठ ते दहा दिवसात थेट थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, येत्या दसऱ्यापर्यंत ही सर्वांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. सर्वांच्याच म्हणजेच ज्या बँकेंनी मदतीतून शेतकऱ्यांच्या कर्जाची रक्कम वळती करू नये असे स्पष्ट निर्देश सरकारने दिले आहेत. या मदतीवर काही शेतकरी संघटना आणि विरोधकांनी मात्र ओला दुष्काळ जाहीर करून अधिक मदत देण्याची मागणी केली आहे. भविष्यात केंद्र सरकारकडून मदत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही मदत येत्या आठ ते दहा दिवसात मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या माझा शे माझा कास्तकार टू पॉईंट झिरो या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.